वन साइड अख्ख्या महाराष्ट्रात गाजवलंय आणि हे तुझ्या साडीच बनवलंय.
फू बाई फू फुगडी फू टाक दन दिन दिन टाक टाक दन दिन दिन टाक या दन दिन दिन टाक टाक दन दिन दिन टाक दन दिन दिन टाक टाक दन दिन दिन टाक. फू बाई.
हे घुसायलेत ते सगळे हिंगोलीचे आहेत पब्लिक. हा, चला बसू आपण आता याच्यात. या सर. फील के साथ जा रहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा न्यू ब्लॉग आणि न्यू विषय, न्यू डेस्टिनेशन. आपण जाणार आहोत आव्हान कॅम्प 25-26चा अकोल्याला. त्याचं डेस्टिनेशन आहे पण श्री पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला. सो ब्लॉग खूप भारी होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. मी आहे आणि माझ्यासोबत आपल्या कॉलेजचा निलेश बियाणी, तिकडून आहे विलेज विशाल आपला मित्र शिवम मयूर. इकडे नाव सांगा बरोबर. संदीप, हे विशाल, नाव सांगा. हा? कुणाल. आणखी आपल्या समोर काय मुलं आहात हे ते अशी डेस्टिनेशन आहे, लोकेशन आहे, ट्रेनचं रिझर्वेशन आहे आपल्या. खूप भारी मजा येणार आहे. पोरं एन्जॉयमेंटमध्ये चालले सगळे. आणि ही तू इथून तिथून रेल्वे आहे. हे सगळं आपलं बुकिंगचंच आहे, म्हणजे रिझर्वेशनचा डबा आहे सगळे कॅम्पचा. सो एन्जॉय करा, सोबत राहा आणि ब्लॉग पूर्ण बघा. ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. ब्लॉग ट्रेनमध्ये बसल्यावर चालू केला, कारण खूप धावपळ, गर्दी आणि ट्रेन पण लेट झाली. सो बघत राहा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब. मध्ये एंटर झालेला आणि आमच्यासोबत आहे निलेश बियाणी, आपले कॅम्पला होते ते निल्या. इतके वेळ आपल्यासोबत अमोल घुगे, त्यांचे पण आम्ही व्हिडिओ शूट केले, आम्ही पण व्हिडिओ काढले. एक दोन सिनेमॅटिक इंस्टा टाकू, पोस्ट करू. आणि ह्या ब्लॉग कमीत कमी लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करा. इतके दिवस ब्लॉग येत नव्हते, ते विषय नंतर सांगेल मी कधीतरी. बट आता अपॉर्च्युनिटी आहे आपल्याला 7 दिवस ब्लॉग करायची. सो रेग्युलर ब्लॉग करेल आणि नंतर टाकेल मी. सो आपली रेल्वे ट्रेन तर पाहिजे तुम्ही. हे आपले मस्त इन्स्टॉट आहे आणि भरभरून प्रेम आहे. इथून तिथून आपलं सगळंच आहे. हे फास्ट फेवरेट मित्र आहे आपला विशाल पाईकराव. याला आता कॅम्पमध्ये बेस्ट व्हॉलंटियर अँड बेस्ट ॲक्टरचा अवॉर्ड भेटलेला आहे. कॉन्स्टिट्यूशन. हा व्हिडिओ चालू आहे. काय हे आहे का? हे बी आहे. सगळी ट्रिप आपली सोबत आहे. सर कुठे गेले? हा, हे सर आहेत पवन वासनिक सर. सर हाय करा एकदा.
बॉक्सची सोय केली आहे ना आणि गाणे वाजवतोच आम्ही. चलो विशाल पायकराव सगळे आपण एन्जॉयमेंट जायचं आम्हाला. टेन्शन नाही, चिल मध्ये डील करायचं आहे सगळं, चिल मध्ये डील करायचं आहे आपल्याला, टेन्शन नाही. 1 2 3 4 get on the dance.
याचा मला कोणता पार्ट आवडतो? एकदम लास्ट वाला पार्ट.
आंबनवाडीवर आहे आता आम्ही. बाहेर उतरलो. खूप एन्जॉयमेंट आहे,
एक्साइटमेंट.
एक्साइटमेंट आहे आणि फील असा वाईब इन्फॉर्मेशन खूप भारी आहे. आणि खरंच म्हणलं तर अमनवाडी स्टेशन पण भारी आहे. अमनवाडीचं काही लुक नाही, भारी आहे. हे निले आहे, निल्याच लुक. गाडीचा एकदम शूट करू, चिलमधील वाईब करू. आणि मला तर वाटते हे डबा जे आहे D1, हे अपार्टमेंट सगळं आपलं आहे. आणखी इथून ते पण आहे. सनसेट पण भारी झाला, व्ह्यू पॉईंट. सनसेट मी तुम्हाला पलीकडून दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडून हे बघा, हे व्ह्यू व्ह्यू, ही ट्रेन हे इकडे थांबली. सगळी वाईब चिलमध्ये दिला आहे आणि एन्जॉय करत करत आम्ही चाललो गाणे ऐकत ऐकत. फक्त गाण्याच काही बीट आहे असतील, कॉपीराईट आहे, त्यामुळे मी गाणं टाकन झालो विचार, म्हणजे ॲड करत नाही. सो निलेश, कसं वाटायला तुला बाळा?
नंबर 1.
एन्जॉय करत करत चाललो आम्ही. आणि निलेशची पहिली ट्रिप आहे बाहेर, एक कॅम्प आहे, माझा दुसरा आहे, त्यामुळे फुल एन्जॉय करत जाणार आपण.
एक्साइटमेंट आहे खूप.
ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत राहा आणि बघत राहा. सगळ्यांची ओळख करून देतो इथून उतरल्याच्या बाद मी सगळ्याला पर्सनली नाव विचारतो, नाव गाव, फुल चिल करू, गाव कोणतं ते पण विचारू. आणि आत्ता
निघतो आता. गाडीनं हॉर्न मारला.
आमच्या गाडीनं हॉर्न मारलेला आहे. सो गाडी निघते आमचा इथून निघते आता आमची. मला तर वाटते दुसरीच गाडी येणार नाही, पण हीच आमची निघणार आहे. सो बघा, हे बघा, नाचत नाचत फुल एन्जॉय करत. So welcome to Akola. ही सगळी गँग आणि हे सगळे मुलं इकडचे तिकडचे याच्यात, हे निलेश भैया आणि आपली सगळी कंपनी इथं आहे.
मी राहिलो ना.
हे बघा, हे आतमध्ये जात आहे, बाहेर आहे रे. हॅलो. हे पण कॅम्पचेच मुलं आहेत सगळे इथलचे, आउटसाईड चिलमध्ये. हे सरचं लग्न आहे बरं. चिलमध्ये दिल करायचं सगळं आणि टेन्शन घेऊ नका, आपल्यासोबत आहेत निलेश विशाल भाऊ असले म्हणजे हसू मजा
पाहायचं कामच नाही आता.
पाच कामच नाही. सगळ्याची ओळख करून देतो.
अमोल घुगे.
ए, नाव सांग.
विशाल बाबूराव. माझं नाव अनिल आहे बरं. मला लिहायला आवडतं.
हे यांना नाव नाही सांगलं. राम समोर सगळे कॅम्पचे मुलं आहेत. हे बघा, हे सगळे दिसतात ते सगळे कॅम्पचेच आहेत इथं. सगळी गँग कॅम्पचे आहे, कॅम्पचे आहे. आणि आव्हान कॅम्प 2025-26, 25-26 अकोल्याला आम्ही आलेलो आहे. आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आहे, 2 1 वर जायचं आम्हाला. सो बघू. आणि खूप जबरदस्त एन्जॉयमेंट ट्रेनमध्ये केला सगळ्यांना, सगळ्याची ओळख पण झाली, एन्जॉयमेंट एंटरटेनमेंट सगळं झालं. हे ट्रेन लिफ्ट नको, बघू आता काय होते ते. चला हो.
तुम्ही जाऊ, मी येतो.
आणि लिफ्टनं जाऊ आपण. हे इकडे मुलं आहेत. हे येणारे आहेत, येणारे इकडे येणारे आता सगळे आपले. ऐसी हरकतें कर रहा है ये, बचपन से कर रहा है, अभी नहीं, बचपन से कर रहा है ये. देख, ये बचपन से कर रहा है हरकतें. और ये जो अपने साथ वाले सभी सभी कैंप वाले से, आगे वाले पीछे वाले. ये देखो उत्ती गैंग है अपनी. झोला भर भर के रुपया लाए नहीं, पैसे लाए बैग में, <laughs> झोला भर के पैसे लाए नहीं. और देखो कैसी गैंग जा रही है अपनी. और सबको काम पे लगाएंगे कल से, सबको सुबह सुबह 7 बजे. मुलं आहेत. हे देखो बंदा बंदा. अरे अनिल कोण गेला आपला? अनिल, अनिल, अरे इकडे येणार होते. नाही करत मी, नाही करत.
गाइस, हम यहाँ पे पहुंच चुके हैं सबको लेके.
नीला तर किती गेले ब्लॉग मध्ये. अनिल कोण? अनिल मध्ये भारी आहे आपला अनिल इकडे.
मला लिहायला आवडते.
20 मिनिट झाले एका जागी उभा. बस येणार आहे, एक बस, एक क्लूजर, दोन तीन सगळ्या ट्रॅव्हल्स मध्ये चाललाय जाण्यासाठी आम्हाला सामान केलेलं आहे. आणि ते आम्हाला नेऊन सोडायलेत, आणायलेत, म्हणजे इथून न्यायलेत, सोडायलेत, परत यायलेत घेऊन यासाठी आम्हाला. सो आपली गँग वेगळी आहे आणि बाकीची गँग वेगळी आहे मागं. सो आम्हाला आणखी 10-15 मिनिट लागू शकतो युनिव्हर्सिटीपर्यंत जायला. ॲग्री
हे डाव.
हा कृषी विद्यापीठ बोलू शकतो त्याला जायसाठी.
हे आमची महामंडळ.
सो ते ट्रॅव्हलर आता ते एक क्लूजर आणि एक ST संधी हो, ते कुलजर, कुलजर बियाणी म्हणते कुलजर.
closer नाही रे, कुर्जर. कुलजर लवर.
आणि सगळे वेट करा, त्यामुळे बघा. आणि रात्र थोडीफार झाली, काय नाही. टाइम किती झाला?
टाइम 6:40.
6:46 हो गई. चलो मिलते तुम्हाला सीधा जाके. हे बघा कसं नाही रस्त्यानं सगळे आपले नांदेडच्या युनिव्हर्सिटीचे पोरात सगळे सगळे रस्त्यानं नेलेत. किती लांब आहे काय माहित आता.
खाली रस्त्याचे खेदड रे दंदन लगे.
लय थंड आहे का रे?
थंड लय थंड आहे का रे? ही बस आहे मित्रांनो आपल्याला इथून जायला.
आपल्या गाडी आली न्यायला.
ही गाडी आहे आपल्याला, पण गाडी I think फुल झाली वाटते मला. सो मित्रांनो, फायनली एका घंट्यानंतर आपल्याला बस भेटली, ती बी त्या युनिव्हर्सिटीची. आणि ही बस बघा फुल झाली. अंधार आहे थोडा. म्हणले माझं नाव अनिल आहे. आणि या
उगवली चांदणी जणू ही उन्हात.
आता लाईट लावली, भारी दिसते.
नाश्ता पाणी किए के नहीं?
नो, हे इथं डेस्टिनेशन आहे. हा, एंटर झालो आणि आपली राहायची सुविधा इथे केलेली आहे. ही आपली गँग अशी बसली, रजिस्ट्रेशन वाली इकडे सगळं. आणि 3 पर्सन 1 रूम हा रूल फॉलो करून इथं आम्हाला रूम दिली जाईल. 7 दिवस आम्ही इथं आता पडून राहणार, चिलमध्ये वाईब चिल करणार. आता रूममध्ये जातो, एकदा फ्रेश होतो, नंतर जाऊ जेवण कराय, भूक लागली आहे जोरे. सो व्लॉग बघत राहा, सोडू नका अर्ध्या मधात, बघत राहा. पसारा रूममध्ये टाकला आपण आणि आता आपण जात आहे जेवण कराय. हा, गाणं म्हण भाऊ, गाणं म्हण तू. वा, क्या आवाज है अनिल, क्या दर्द है तेरे आवाज में. अरे वाह. सध्या अभी चलो
क्या मैं सिंगर बन सकता हूँ?
कमेंट करके जरूर बताइए.
शांताबाई, शांताबाई.
यो यो.
अकरा बकरा बकरा अकरा.
डवारा जेवण 250 रुपये.
गाने का लिरिक्स भूल गया गाइस मैं, गाने का लिरिक्स.
होय, डवारा जेवण 250 रुपये.
यावंच लागतंय, यावंच लागतंय ना करते का?
अरे यार, sir sir sorry, repeat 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 repeat, sorry sorry for that.
अरे नाही नाही नाही, झालं झालं
आता आम्ही चलो जेवण कराय सगळेजण.
सर.
बाकी मंडळी समोर, आम्ही माग.
आता दाबून खायचं पोरं आणि मस्त
दाबून खायचं आणि वाकून झोपायचं. अरे sorry sorry.
यावंच लागतंय, वाकून झोपायचं खरंच भाऊ.
हे कसं आहे? नाही, सगळेजण म्हणतात की गरीबाच्या पोरानं खाता खाता मरा, पण मांग नाही सराव.
Yo bro, yo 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 bro, yo
बारे बारे
Let's fucking go, bro. Let's go.
yo yo, not me but you.
Let's go.
बारे बारे, आता खायला काही खा रे.
Yo yo.
तर आता
खा रे खा रे आणि जो खाल्ला खा रे आणि खाल्ला मी बापाचा मारे.
ओ, हे बघा हे.
गाइस, जितना सोचा था उससे कहीं ज्यादा बड़ा कैंप है गाइस, बहुत बहुत बड़ा कैंप है गाइस,
बेकार बोल रहा है.
अच्छा है, अच्छा है.
देख लो गाइस. हम तो बस खाने का इंतजार कर रहे हैं, बहुत ज्यादा भूख लगी है गाइस.
कस आणि इकडे जेवायची सुविधा पण केलेली आहे ज्याच्या व्यवस्थित. नाही, सॉरी, मेडिकल आहे, मेडिकल आहे. हा, या इकडे या. आणि सरचे पहारे, पोलीस सिक्युरिटी सगळी आपल्याला इथे दिलेली आहे. हां, सो आपण आपले बघू. आणि हे बघा, ज्याच्या ज्या मेडिकल रजिस्ट्रेशन आहे, कमिटी आहे, असं रोहित आहे. युनिव्हर्सिटी खूप मोठी आहे, त्यामुळे बघायचं काम नाही.
बघण्यासाठी उद्या लाईक अँड फॉलो, सबस्क्राईब करून टाका आणि ते घंटा बी दाबा.
हां, हेल्प डेस्क कमिटी. सारखा मित्र बनव्या.
मित्र वनव्या.
टाळ्या टाळ्या ब्रो, टाळ्या पब्लिक.
मयुरी, अश्विनी, अंकिता, नागेश, अनिल, अनिल. अरे माहिती रे भाई, अनिल हो, निकेत आणि माझं नाव अमोल.
अरे.
खूप उशीर झाला आपल्याला झोपायला आणि 11:30, 11 वाजले होते, 12 वाजले पण होते, मला काय माहीत नाही, कारण 9:30ला जेवण झाले आपले. आणि जेवण झाल्याच्या बादमध्ये अर्धा पाऊण तास आपण बसलो, गप्पा गोष्टी केल्या, आपली आयडेंटिटी घेतली आणि सूचना काही इंटरॅक्शन दिल्या सरनं. त्यानंतर आपण जे बॅग आणण्यासाठी गेलो आपल्या तिकडं शेतकरी सदनच्या पलीकडे राईट साईडला, तिकडे काही शूट केलं नाही मी, कारण रस्त्याने अंधार होता आणि थोडी थोडी लाईट होती, बट सगळे सोबत असल्यामुळे काही शूट नाही करू शकलो. नंतर ह्या बॅग जे दिल्या आम्हाला आव्हानच्या, ह्या बॅग दिल्या बघा, हे असं दिलं. आणि रूम रात्री दाखवा विसरलो तुम्हाला, ही अशी रूम भेटली आपल्याला. रूम बघा आपली, फॅन आहे एक, एक tubelight, two charging point, हे दो बेड आणि एक खाली आहे इथे. तर त्याला पण म्हणलं वरी झोपा, त्याला पण म्हणलं वरी झोप बाबा. 3 जण ॲडजस्ट होतात, पण ते म्हणे मी मोकळं झोपतो मी खाली, विशालच्यामुळं विशाल खाली झोपला. बाकी काय नाही. हा हिंगोली टू अकोला जर्नी, आव्हान कॅम्प 2025-26, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, हिंगोली टू अकोला जर्नी आणि अकोला रेल्वे स्टेशन टू विद्यापीठ आणि विद्यापीठातले काही क्षण जर तुम्हाला आवडले असतील तर ब्लॉग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच धमाकेदार भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद. आणि हे निल्या उठ रे, निल्या ब्लॉगमध्ये निल्या, हे पहा, हे आता उठाले. हे निल्या, निल्या उठ रे, उठा.
अरे झोपू दे यार मला.
हे हाय कर, हाय कर, हाय कर.
होय.
हे झोपतच आणखी. मी झोपलो. आता सकाळचे जवळपास 6 वाजले, झोपून उठलो मी. मस्त वाटते. आणि असं वाटते की यार आपण जे NSS कॅम्पला होतो सहाव्या आधी तसंच वाटते. पण सेम सेम डिफिकल्ट एवढंच आहे की लोक वेगळे आहेत. तर दोघं लोक वेगळे आहेत आणि लोक म्हणजे सोबतचे स्वयंसेवक वेगळे आहेत. तिथं आपले कॉलेजचे होते, इथं सगळ्या महाराष्ट्राचे आहेत. हाच फरक आहे, दुसरा काय फरक नाही.
ते बांधून
हां, आणि सगळं चिलमध्ये दिल आहे, सगळं एन्जॉयफुल आहे आणि शिकण्यासारखं भरपूर काय इथून. सो विशाल आता जरा बाहेर गेलता. आणि हा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.